नमस्कार मित्रांनो, आज आपण सीना दारफळ या गावी दिगंबर शिंदे जे राष्ट्रसेवा दलाचे जुने सैनिक आहेत आणि इथं आम्ही पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी जेव्हा आलो होतो त्यामध्ये त्यांची भेट झाली आणि बोलता बोलता सेवा दलाचे लोक आलेत असं म्हणाल्यानंतर त्यांनी काही आपल्या जुन्या आठवणी सांगायचा प्रयत्न केला. तर आपण त्यांना विचारूया की ते राष्ट्रसेवा दलामध्ये इथं जी शाखा चालायची ती शाखा कोण घेत होतं?
शाखा उमराव सय्यद.
उमराव स्वातंत्र्य सैनिक.
स्वतंत्र सैनिक होते ते. हां.
आणि त्या शाखेमध्ये किती मुलं असायची साधारण त्यावेळेला?
साधारणतः 50-60 मुलं असायची.
आणि तुम्ही वयाच्या कितव्या वर्षी शाखेवर जात होता?
आम्ही इयत्ता चौथीपासून ते 11वीपर्यंत शाखा अटेंड करत होतो.
बरं. आणि शाखेवर काय चालू असायचं त्यावेळेला साधारण?
शाखेवर खेळ, गाणी आणि काय महत्त्वाच्या जे गोष्टी असतात ते सांगत होते.
तुम्हाला काही गाणी आठवतात का त्याच्यामध्ये जे शाखेवर म्हणत होता?
वाटेल.
काही काही गाणी मला नावं सांगा म्हणजे किंवा बोलता आलं तर.
सदैव सैनिका पुढेच जायचे, नमा भूते त्वा कधी फिरायचे.
वा.
परत एक तास एक तास या देशाला एक तास, करा करा श्रम एक तास, हाच असू दे घोषमुखी, हाच असू दे सकलाच्या एक तास.
आणखी? तुम्हाला ही सगळी गाणी आठवते, तुम्ही लहान वयात शिकला, पण नंतर राष्ट्रसेवा दलामध्ये जे तुम्ही शिकला ती गोष्ट जेव्हा गावामध्ये वापरण्याची वेळ आली, ते संस्कार प्रत्यक्ष जेव्हा वापरायची वेळ आली आणि आम्ही असं ऐकले की इथं एक समाजवादाचं चांगलं उदाहरण म्हणजे धान्य बँक.
हां. हां, धान्य बँक.
तर ते धान्य बँक कशी सुरू झाली वगैरे?
ते धान्य बँक विठ्ठलराव पटवर्धन हे तर येत होते. बरेचसे लोक यायचे. SM Joshi, Yadunath Thatte, Baba Adhav, हे मधु दंडवते, प्रमलताई दंडवते, मृणालताई गोरे, आमचे बारशेचे पन्नालाल सोराना, बापूसाहेब कालेचे, हे सगळं वर्षातून एक वेळ का होईना पण येत होते. आणि विठ्ठलराव पटवर्धन यांनी ही धान्य बँकेची संकल्पना सांगितली आणि लगेच आम्ही ते अंमलात आणले. 1960 साली ही धान्य बँकेची स्थापना झाली. सुरुवातीला मला वाटतं 47 क्विंटल धान्य जमा झालं.
सुरुवातीला
जे मोठे शेतकरी होते त्यांच्याकडून 50 किलो शेअर जमा करून घेतला आणि जे गोरगरीब लोक आहेत, मजूर, त्यासने ते वाटत होते आणि त्यासने एक मुदत दिली, अक्षय तृतीयाच्या आत हे जे धान्य आहे ते सगळ्यात परत करायचं. आणि धान्य वाटप करताना 5 किलो शेअर त्यांचा जमा करून घ्यायचा. हां, अशा पद्धतीनं जवळजवळ 2750 क्विंटल धान्य जमा झालं.
क्या बात आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे की अशा पद्धतीनं समूहानं आपण असं म्हणू शकतो की जगणं जे असतं आपल्या अडीअडचणी आणि त्यावेळी जे सावकार होते ते शेतकऱ्यांच्याकडून मुद्दल घ्यायचे, आपलं एक पोतं द्यायचे, पण त्याच्या बदल्यामध्ये व्याज म्हणून जे एक प्रकारची लूट त्यावेळी होत होती ती थांबवण्याचा प्रयत्न अशा सगळ्या सेवादल साथींनी केलेला आहे मित्रांनो.
हां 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 थांबवले. हा हां, आमचे तुझे तुकाराम शिंदे, हां, त्यावेळी ते सरपंच होते.
बरोबर बरोबर.
आणि हां हां
तुम्ही ही शाळा जी आहे पलीकडे शाळा, ही शाळा सीना दारफळमध्ये या शाळेचं काय महत्व आहे नवभारत विद्यालयाचं?
सेना म्हणजे 1900 किती साली सर स्थापन झाली?
70च्या आसपासची.
नाही नाही, अगोदर आहे.
हा, थोडी अगोदर सुरू झाली.
कारण आम्ही
68.
67-68 स्थापन झालेले.
बरोबर बरोबर.
हां, आणि बापूसाहेब काळे त्यावेळेस असताना त्यांनी ती मान्यता मिळवली.
मान्यता मिळवून दिली.
हां, आणि या धान्य बँकेमार्फत आम्ही शाळेचं वसतिगृह चालवत होतो.
वा.
आणि त्या वसतिगृहाला हे धान्य बँक आहे त्यातून सगळं मुलाचा खर्च भागत होते, म्हणजे त्यांचं जेवण, राहण्याची व्यवस्था. हां
ही धान्य बँकेतून नफा म्हणा किंवा ज्या काही गोष्टी उपलब्धी होती ती सुद्धा तुम्ही मुलांच्या वसतिगृहात मुलं शिकावीत अशी गरीब मुलं जी आहेत ती शिकावीत म्हणून वापरली.
हां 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 आसपासची खेडे आहेत ना, त्या खेड्यातली सर्व मुलं इथे येत होती.
बरोबर. क्या बात आहे.
हां, आणि त्यांची राहण्याची जेवणाची सोय.
मग तुम्हाला आता असं वाटतं का की पुन्हा राष्ट्र सेवा दलानं जोमाने काम करायची गरज आहे?
हां
आताची परिस्थिती बघितली तर तुम्हाला असं वाटतं का आजूबाजूला पाहिल्यावर की सेवादल पुन्हा उभं राहिलं पाहिजे?
हां, हो, वाटतं ना.
<laughs> आणि त्यासाठी महाराष्ट्रात जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना तुम्ही असं म्हणा की बाबांनो, आमच्यावर संस्कार झाला, आम्ही उभे राहिलो आणि आत्ताच्या काळात सुद्धा सेवा दलाची फार गरज आहे, हे तुम्ही जरा सगळ्यांना सांगा.
हां, हो, गरज आहे. हां,
तिकडे बघा आणि तिकडे तुम्ही सांगा सगळ्यांना.
आज राष्ट्रसेवा दलाची गरजच आहे इथं, कारण आम्ही जसं उभा राहिलो तसे आताची जी पिढी आहे लहान त्यांना सुद्धा घडवावं. आणि धान्य बँकेमार्फत ज्यावेळेस किल्लारीला भूकंप झाला त्यावेळेस आम्ही ही मदत दिलेली धान्य ह्याला किल्लारीला धान्य बँकेमार्फत.
बरोबर. मदत दिलेली. बरोबर. आता जो पूर आला त्या पुरामध्ये राष्ट्रसेवा दलाच्या सहकार्याने महाराष्ट्रभरातून मदत केली आणि तुमच्यासारखे जे बुजुर्ग आहेत त्यांनी सुद्धा गावाकडं वडीलकीच्या नात्यानं पाहावं आणि येत्या काळामध्ये जर सेवा दलाचं शिबिर असेल तर त्या शिबिरात मामा आपण भेटूया.
हां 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 हो.
तुमच्याशी बोलून मला खूप खूप आनंद झाला. भेटूया. Thank you. धन्यवाद.